सोलापुरातील बजमे गालिब या नामांकित संस्थेतर्फे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आंतरशालेय काव्य अंताक्षरी स्पर्धा ठेवण्यात आली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नामांकित शाळांनी या स्पर्धेत भाग घेतला. या स्पर्धेत प्रोग्रेसिव्ह उर्दू हायस्कूलच्या इयत्ता पाचवी ते सातवी ज्युनियर गट आणि आठवी ते दहावी सिनियर गट या दोन्ही गटांना प्रथम पारितोषिक मिळाले. ज्युनियर गटामध्ये गौस काझी, आयेशा मुंडेवाडी, अमतुल राफे कोथिंबिरे, साफिया कलादगी, तर सिनियर गटात आयशा काझी, अंशा फुलमामडी, हिना कौसर कुडले, महेविश सय्यद यांचा समावेश होता. यशस्वी विद्यार्थिनींना एजाज शेख, निकहतारा शेख, फरखुन्निसा इनामदार, परवीन मुजावर, सायम सय्यद, आसमा शेख, नाझिया करजगी, शाहीन शेख यांचे मार्गदर्शन लाभले. मिळालेल्या यशानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी, सुपरवायझर सादिका बारागाजी आणि संस्थेचे संचालक मंडळ यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन केले.